संत महात्मे करत असतात. एवढं सामर्थ्य जर कशामध्ये असेल तर ती फक्त आणि फक्त संत महात्म्याच्या संगतीमध्ये आहे. आपण संत महात्म्याची संगती जीवनामध्ये केली पाहिजे. जर चांगल्याच्या संगतीमध्ये आपण गेलो तर त्या ठिकाणी आपला फायदाच होतो दादांनो. जीवनामध्ये जर वाईटाची संगती आपण केली तर नरकाची प्राप्ती होते. जर चांगल्याची संगती केली तर स्वर्गाची, वैकुंठाची, कैलासाची प्राप्ती जीवनामध्ये आपल्याला होत असते. तुकोबाराय सांगतात की नको दुर्जनाचा संग, क्षणाक्षणा चित्तभंग किंवा दुर्बुद्धी ते मना कदा नपजो नारायणा. दुर्जनाच्या संगतीमध्ये जाण्याची दुर्बुद्धी सुद्धा माझ्या मनाला होऊ देऊ नको. सर्वसामान्य उदाहरण जर आपण पाहिलं बघा, पाणी आपण जे पाणी पितो त्या पाण्याचा थेंब जर तव्यावरती पडला तर त्याचं अस्तित्व नष्ट होतं. म्हणजे त्याची काय होते, हा वाफ होऊन जाते दादांनो. पाण्याचा थेंब जर तव्यावरती पडला तर त्याचं अस्तित्वही नष्ट होतं. तोच पाण्याचा थेंब जर कमळाच्या पानावरती पडला तर तो मोत्यासारखा चमकतो. आणि तोच पाण्याचा थेंब जर शिंपल्यामध्ये पडला तर त्याचा काय होतो, मोती होतो. त्याच पद्धतीने आपण संगत जी आहे ती जर दुर्जनाची केली तर जीवनामध्ये आपलं अस्तित्व हे नष्ट होतं. संगत जर सज्जनाची केली तर आपलं असणारं जीवन हे मोत्यासारखं चमकतं. पण तीच संगत जर आपण संत महात्म्याची केली तर आपलं जे जीवन आहे ते मोती स्वरूप झाल्याशिवाय राहत नाही. फरक फक्त संगतीचा असतो. आपण शेतकरी वर्ग आहोत. आपण प्रत्येकजण आपल्या शेतामध्ये पिकं करतो, बरोबर आहे. मग त्याच्यामध्ये कांदा असेल, बटाटे असतील. बटाटे आपल्या भागामध्ये नसतात. काय असतं आपल्या भागामध्ये? आपण कांदा करतो, कारले करतो, मिरची करतो, ही भाजीपाला आपण शेतामध्ये करतो. मला सांगा, त्याला पाणी कशाचं देतो आपण? विहिरीचं देतो. आता पाणी गोड असो किंवा खारट असो, पाणी हे एकाच विहिरीचं आहे. तेच पाणी जर आपण कांद्याला दिलं तर ते कांद्याला कसं बनवतं? तिखट बनवतं. तेच पाणी मिरचीला दिलं तर म्हणजे कांद्यामध्ये कडवटपणा असतो. या ठिकाणी तेच पाणी जर आपण मिरचीला दिलं तर ते पाणी ही मिरचीला तिखट बनवतं. तेच पाणी जर कारल्याला दिलं तर ते कसं बनवतं? हा, कडू बनवतं. तेच पाणी तुम्ही उसाला द्या, उसाला कसं बनवतं? गोड बनवतं. म्हणजे पाण्याचा दोष आहे का काही? पण ज्याची संगत पाण्याने केली तसा गुण त्या ठिकाणी त्या पाण्याला प्राप्त झाला दादांनो. त्याच पद्धतीने आपण संगत जशी करू तसे गुण आपल्यामध्ये येत असतात आणि ती अवस्था जी आहे आपल्याला प्राप्त होते. म्हणून संत महात्म्याची संगती जीवनामध्ये आपण केली पाहिजे. हा खऱ्या अर्थाने परमार्थ आहे. हे सर्व करत असताना जीवनामध्ये भगवंताचं नामचिंतन करा, संत महात्म्याची संगती करा आणि या ठिकाणी आपल्या भारतभूमीची सेवा करा. कारण की तुका म्हणे एका मरणीची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे.
उत्तम जीवरे कीर्ती मागे.
कीर्ती आपली पाठीमागे कधीही जीवनामध्ये शिल्लक राहत असते. बघा, जो आपल्या भारतभूमीसाठी आपलं जीवन व्यतीत करतो, जीवन अर्पण करतो, ते म्हणजे जे सीमेवरती जवान लढतात, जे शहीद होतात, जरी ते कमी वयामध्ये शहीद झाले तरी सुद्धा त्यांचं असणारं अस्तित्व हे चंद्रसूर्य असेपर्यंत राहतं. म्हणजे कीर्ती जगामध्ये कशी आहे? अजर अमर आहे. ज्यांनी भगवंताचं नामचिंतन करून देह ठेवला किंवा ज्यांनी संत महात्म्याची संगती केली, जे स्वतः संत झाले, त्यांचं अस्तित्व चंद्रसूर्य असेपर्यंत आहे. कुणाकुणाचं आहे? माऊली ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, अखिल सर्व संत मान्य चंद्रसूर्य असेपर्यंत यांची कीर्ती जगामध्ये अजर अमर राहणार आहे. आणि याच्याही तीन क्रमांक जो तिसरा क्रमांक जो आहे तो म्हणजे आपण परमार्थही करतो, देशाची सेवाही करतो. तिसरा क्रमांक म्हणजे जो आपल्या घरामध्ये माते पित्याची सेवा करतो त्याची कीर्ती सुद्धा चंद्रसूर्यपर्यंत असेपर्यंत राहू शकते. कुणाची राहिली? भक्त पुंडलिकांची राहिली. आपण अगोदर थोडासा प्रसंग पाहिला. कुणाची राहिली? काय केलं होतं भक्त पुंडलिकाने? फक्त आणि फक्त आपल्या आई वडिलांची काय केली होती? सेवा केली होती. नाहीतर एका पंचरत्न हरिपाठ पाठ आहे, ज्ञानेश्वरीची पारायण करतो. एवढा परमार्थिक व्यक्ती जरी असला आणि घरामध्ये आपल्या आई वडिलांना व्यवस्थित बोलत नसला तर तो परमार्थ भगवंताला मान्य, त्या सर्व परमार्थावरती पाणी आहे दादांनो. मग खऱ्या अर्थाने जीवन जगत असताना आपण आई वडिलांची सेवा केली पाहिजे, कारण की त्या आई आणि वडिलांचे उपकार आपल्यावरती एवढे असतात. आपण लाख जरी प्रयत्न केले की त्यांच्या उपकारामधून उत्तीर्ण व्हायचं तर ती गोष्ट शक्य नाही दादांनो. कारण की जीवनाची योग्य दिशा या ठिकाणी लावणारे जर कोण असतील, योग्य संस्कार लावणारे जर कोण असतील तर ते फक्त आपल्या जीवनामधले माता पिता आणि त्यांच्यानंतर हे संत महात्मे. आणि खऱ्या अर्थाने जर विचार केला, आपण समाजामध्ये अनुभव घेतो, समाजाबद्दल अनुभव आपण घेतो की जीवन जगत असताना आपली वाट लावणारे लोक आपल्याला जीवनामध्ये भेटतात. आपली वाट कधी लागल याची लोक काय बघत असतात? हा, वाट बघत असतात. परंतु आपली वाट जरी लागली तरी सुद्धा आपण आपला मुलगा असो किंवा मुलगी असो, त्या मुलाने त्या मुलीने योग्य वाटेवरती आलं पाहिजे. ही शेवटपर्यंत तळमळ ज्यांची असते त्यांना काय म्हणावं? आई वडील म्हणावं दादांनो. म्हणजे योग्य असणारे संस्कार लावणारे जीवनामध्ये जर कोण असतील तर ते म्हणजे खरी अर्थाने आपली आई असते किंवा खऱ्या अर्थाने आपले वडील असतात. त्या आई वडिलांना जीवनामध्ये माणसाने कधी दूर करू नये, नाही त्यांची सेवा करावी, कधी त्यांना विसरू नये. संत तत्वही सांगून जातात. असो.